लाईव्ह.
त्याला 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 हेच आहे, त्याला पण लावणार आहे, पण लाईव्ह ला लाईव्ह करायचं का दोन्ही?
नंतर लावा ते.
हा, तोपर्यंत स्टॉप करता का हे? अर्धा लोक. आले आले ते.
चालू झालं.
काम करते.
नाही, इथं नाही, इथे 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 घेऊ. गर्दी दिसेल मागं, मागचे मागं, इथे इथे, समोर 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 समोर.
इथं आल्यावर घेऊ की इथं देवी मंदिरात, इथं समोर अंबिका मंदिरात
हा, अंबिका मंदिरामध्ये घेऊ.
यायलात की लोक, अजून गावात जायचंय, लोक आहेत की अंबिका मंदिरात जास्त दिसेल.
ही गर्दी मागच्या साईडला भरपूर आहे.
थांब रे, हे सावलीत घेतो का जरा?
कोण नाही, अहो उजेड पाहिजे ना.
2 मिनिट, 2 मिनिट, हा.
थोडं पुढे घेऊ दे का? ओके, एक मिनिट, थोडं पुढे, थोडं पुढे घ्या, एक मिनिट. नाही नाही, ऐका, पुढे घेऊ थोडं, एक मिनिट ऐका, 2 मिनिट. इथे काय सावली का?
सावली नाही,
<laughs> विजू हो, नको नको नको.
ए धनु, कुठे गेला बघ रे?
कनेक्ट झालं का? हो, कुठे कनेक्ट आहे? कनेक्ट आहे का? चेक करा साहेब. इथंच होतं, तुम्ही थोडं सेंटर द्या. एक 2 मिनिट, लेडीज एक फ्रेममध्ये होते. हा,
हा, घ्या लवकर. थोडं पुढे.
अजून ना ऊन येतं तुमच्या चेहऱ्यावर.
ऊन येते, ऊन येते, ऊन.
ठीक आहे, ते कनेक्ट झालं, पण हे होणार नाही का चेहऱ्यावर?
ऊन येते.
हे दिसणार का? नाही नाही नाही, चेहऱ्यावर हे दिसेल का?
बाहेर गेल्यावर ऊन येतं मग. नाही नाही.
झाडाच्या सावलीचं दिसेल का?
नाही नाही, इथं आहे दाट सावली आहे.
मी
नाही नाही, हो नाही, काय नाही.
5-10 मिनिटं थांबा, नको ते बोलू नका आता.
बर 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 बर, थोडस तुम्ही.
बरं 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 बरं, ठीक आहे, ओके ताई, ठीक आहे. याच्यावर
नाही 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 नाही, थोडं तुम्ही बाजू सांगा बायकांना.
असू द्या, असू द्या, असू द्या. चालाचा गर्दी भरपूर आहे.
असं तरी.
जो प्रतिसाद मिळतोय आजचा, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक 5च्या पदयात्रेच्या निमित्तानं आम्ही होम टू होम जात असताना लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. घरोघरी आम्ही गेल्यानंतर प्रत्येकाने आमचं औक्षण केलेलं आहे आणि गेल्या अनेक वर्षाचं आम्ही केलेल्या कामाची पोचपावती म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात आमचं स्वागत होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आमचा जो मतदाराशी नागरिकांशी आमचा असलेलं सातत्य, त्यामुळेच हा आजचा जो पाठिंबा वाढता पाठिंबा मिळतोय तो त्याचाच एक भाग आहे. आणि या केंद्र सरकारने असेल, राज्य सरकारने असेल, अनेक योजना महिलांसाठी असेल, पुरुषांसाठी असेल किंवा राज्यातल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, अशा अनेक योजना त्या राज्याने आपल्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये मराठा समाजासाठी छत्रपती भवन असेल, मराठा समाजासाठी मराठा गॅजेट मिळवून दिलेले असेल, सारथी योजनाची शिष्यवृत्ती योजना असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक योजना असेल, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता असेल, प्रदेशात शिक्षण घेण्यासाठी जी शिष्यवृत्ती दिली जाते, अशी आपल्या राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडके आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अशा अनेक योजना या मराठा समाजासाठी आणलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक आर्थिक विकास महामंडळ OBCसाठी सुद्धा या राज्य सरकारने आणलेले आहेत. आणि आम्ही जनतेला आणि मतदाराला एवढंच कळकळीची विनंती करेन की आज येणाऱ्या 15 तारखेला मी असेल, मंदाकिनीताई तोडकरी असेल, समाधान आवळे असतील, अलका भोर असतील, आम्ही सातत्याने तुमच्या संपर्कात आहोत आणि आपण कमळ चिन्हासमोर बटन दाबून आपला मतदार रूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
ओके ना?
पुढे पुढे घ्या, पुढे घ्या थोडंसं.
तसं नाही घेता येत, थोडं त्याला तुमच्या ठिकाणी ऑलरेडी तिथं
हा, घ्या माझं सगळं.
घ्या घ्या घ्या, चला चला.
आजची रॅली ना
दोन दोन सोडा.
हां ताई बोला.
प्रभाग क्रमांक 5 मध्ये आजच्या या रॅलीत भव्य असा नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे खरंच मन भरून आले आहे. 8 वर्ष आम्ही जे केले, जनतेची सेवा केली, त्याचं फळ आज मिळाल्यासारखं वाटत आहे. आणि मी जनतेला एकच विनंती करते की प्रामाणिकपणे आम्ही जनतेची सेवा केली आहे. तुम्ही विचार करून आमच्या कमळासमोरील 4 बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावा. धन्यवाद.
ओके, ते तुम्ही पण बोला. तुम्ही थोडं सेंटरला या का, त्यांचं घेतो आणि यांचं पण घेतो.
इकडे नाही, इकडे
हो, यांचं घेतो.
आज प्रभाग क्रमांक 5च्या माध्यमातून
ताई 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 ताई, हां
थांबा थांबा, तर स्लो घ्या.
आज प्रभाग क्रमांक 5च्या माध्यमातून पदयात्रा बाळे कॉर्नर पासून ते जमलाल नगरपर्यंत आज पदयात्रा झाली. खरोखरच तुम्हाला आमची मतदार नागरिकांची संख्या मोजता येणार नाही, एवढ्या मोठ्या संख्येनं आज माझे बंधू भगिनी आज आमच्या पदयात्रेमध्ये उपस्थित आहेत. खरोखरच आज काल आमची विजयाची सभा झाली, त्याच्या दुपटीनं आज अनेक आमचे महिला भगिनी असतील, युवक वर्ग असेल, आज ह्या पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. आम्हाला लोकांचं औक्षण, आम्हाला घरात हार घालता घालता थोडं पेढे खाता खाता खरोखरच मन भरून आलेलं आहे की बाबा आम्ही जे 8-10 वर्ष झालं नगरसेवक असताना किंवा आता मी काम करत असताना जे आम्ही सेवा जनतेची केली त्याचं फळ या लोकांच्या ह्याच्यात आम्हाला दिसत आहे. आम्हाला एका नागरिकांना एवढंच आव्हान असेल की तुमची आम्हाला काम करण्याची संधी आमच्या चारही उमेदवारांना तुम्ही आमच्या माध्यमातून त्या एवढ्या ठिकाणी विनंती करते. मी स्वतः मंदाकिनी तोडकरी असेल, बिजोना प्रधाने असेल, समाधान जावळे असेल, अलकाताई भोर असेल, आम्ही चारही उमेदवार काम करणारे उमेदवार आहे. तर एक संधी तुम्ही आम्ही सगळ्या उमेदवारांना त्या एवढीच विनंती करते.
शुभेच्छा.
आवाज आवाज करा. प्रभाग 5 मधील भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार, माझे सहकारी बिज्वाना प्रधाने, दुसरे माझे सहकारी मंदाकिनी तोडकरी, तिसरे चौथे अलकाताई भवर. आज मकर संक्रांतीचा दिवस असताना सुद्धा या ठिकाणी रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. कारण आम्हाला असं वाटायला लागलंय की परवाच्या दिवशी मतदान असताना सुद्धा आम्हाला आता नागरिक म्हणतात की आताच तुम्ही खरोखर निवडून आले आहेत, अशा पद्धतीचे आम्हाला घरोघरी ओवाळणी होती, लोक गळ्यामध्ये हार घालायला लागलेत, तोंडामध्ये तिळगुळ घालायला लागलेत. अशा अनेक पद्धतीनं तुम्हाला सांगतो, मराठा समाजासाठी या देशाच्या पंतप्रधानांनी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती भवन महाराष्ट्र समाजासाठी हैदराबाद गॅजेट मिळवून दिलेला आहे. सारथी योजना, शिष्यवृत्ती योजना, अण्णासाहेब पाटील 15 लाख रुपयाची योजना बिगर जामीनची या युवकांना हाताला काम मिळण्यासाठी या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. हे पुसता न येणारं काम आहे. तुम्हाला सांगतो, जनतेसाठी या भारतीय जनता पार्टीने सरकार, दिल्लीचं सरकार असू द्या किंवा महाराष्ट्रातलं सरकार असू द्या, या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो लाडकी बहीण योजना आणलेली आहे. अनेक करोडो 102 नगरसेवक तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये कुठल्याही ठिकाणी 102 नगरसेवक दिलेले नाहीत, परंतु भारतीय जनता पार्टीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यावर विश्वास आहे म्हणून तुम्हाला सांगतो एवढा प्रतिसाद मिळत आहे. आणि येणाऱ्या 15 तारखेला मी तुम्हाला सांगतो की सोलापूरमध्ये 75 पार नाही तर आम्ही 85 पार होणार आहोत, एवढंच आपल्या सर्वांना सांगतो. आणि उद्याचा सण आहे आणि परवा दिवशी मतदान आहे. सर्व महिलांना, लाडक्या बहीण योजनांना माझी विनंती आहे, ज्यांनी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत अशा सरकाराच्या कमळाचं बटन दाबून तुम्ही प्रभाग 5 मधल्या सर्व मतदारांना, सोलापूरमधल्या सर्व मतदारसंघातल्या नगरसेवकांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्याल अशी आशा बाळगतो. आणि माझं वाढत चाललेलं मग या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय
भारतीय जनता पार्टीचा.
दिसलं कमळ बाबा बटन.
तरी बाहेर गेलं रे त्यांची बाहेर.
जसं काल केंद्रात सांगितलं होतं की महिलांना आज पडले सांगा. त्या केंद्रात की लाडक्या बहिणींना 14 तारखेला 3000 रुपये पडणार आहेत. त्यातला आजचा पहिला टप्पा आज सकाळी भरपूर महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यामुळे या केंद्र सरकारचं खूप खूप धन्यवाद.
बाकी आम्ही थांबतो इथं.
इकडे इकडे.
चल रे.
जरा.